Social media आजकाल आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे आणि यात सोशल मीडियावर अनेक प्रकारचे ट्रेंड आणि ऑफर्स आपल्याला आकर्षित करत असतात. सध्या इंस्टाग्रामवर पोस्ट लाईक करून पैसे कमवण्याचा एक ट्रेंड चांगला जोर धरतोय. अनेक जण या प्रलोभनाला बळी पडत आहेत आणि याचंच एक धक्कादायक उदाहरण समोर आलं आहे. प्रसिद्ध हास्य कलाकार, लेखक आणि चला हवा येऊ द्या फेम Sagar Karande यांना याच लाईकच्या नादात तब्बल एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे? इंस्टाग्राम लाईकच्या बदल्यात दीडशे रुपयांचं आमिष दाखवून सागर कारंडेंची फसवणूक नेमकी कशी झाली? या स्कॅम पासून तुम्हीही कसे सुरक्षित राहा? चला तर जाणून घेऊया या सायबर फ्रॉड बद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. फेब्रुवारी महिन्यात Sagar Karande याला अनोळखी व्हॉट्सअप क्रमांकावरून एक महिलेचा मेसेज आला. त्या महिलेने टेलिग्राम व अन्य समाज माध्यमांवर इंस्टाग्राम लिंक पाठवत त्यावर लाईक करण्याची विनंती केली. प्रत्येक लाईकसाठी दीडशे रुपये दिले जातील आणि घर बसल्या सहा हजार रुपयापर्यंत कमवता येईल असं सांगितलं. त्यास होकार देत सागरने काम सुरू केल्याचं एफ I R मध्ये नमूद केले आहे. सुरुवातीला दहा वेळेस अकरा हजार रुपये म्हणजेच तब्बल एक लाख दहा हजार रुपये त्याला मिळाल्याने सागरचा या योजनेवर विश्वास बसला. पुढे मात्र हे काम सुरू ठेवण्यासाठी पैसे गुंतवावे लागतील, त्याचे अतिरिक्त तीस टक्के कमिशन आणि लाईक केल्याचा वेगळा मोबदला वॉलेटवर जमा होईल असे सांगण्यात आले. सागरने सुरुवातीला काही रक्कम भरली, कमिशन व मोबदला भामट्यांनी उघडलेल्या वॉलेटवर जमा झाला. तसेच सुमारे सत्तावीस लाख रुपये गुंतवून काम स्वीकारले. वॉलेटमधील पैसे काढण्याचा प्रयत्न केला असता ऐंशी टक्के टास्क पूर्ण आहे, शंभर टक्के झाल्यावरच पैसे काढता येतील असे सांगण्यात आले. त्यानंतर सागरकडून आणखी एकोणावीस लाख रुपये व त्यावर तीस टक्के कर असे एकूण एकसष्ट पूर्णांक त्र्याऐंशी लाख रुपये घेण्यात आले. मात्र तीस टक्के कर चुकीच्या खात्यात गेल्याचं सांगत पुन्हा पैसे भरण्यास सांगितल्याने सागरच्या मनात शंका आली. त्यानंतर त्याने तक्रार दिली. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की या स्कॅम पासून कसं सुरक्षित राहायचं? यासाठी काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सर्वप्रथम कोणतीही ऑफर जी खूपच आकर्षक आणि सहज वाटते त्यावर लगेचच विश्वास ठेवू नका. इतक्या सहजपणे कोण पैसे देणार हा प्रश्न स्वतःला विचारा. अनोळखी व्यक्तींकडून आलेल्या कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका आणि कोणत्याही अज्ञात ऍप्स डाउनलोड करू नका. यामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये व्हायरस येण्याची किंवा तुमची वैयक्तिक माहिती चोरीला जाण्याची शक्यता असते. तसेच तुमचे bank details, Aadhaar card number, PAN card number किंवा इतर कोणतीही खाजगी माहिती कोणालाही ऑनलाईन देऊ नका. जर तुम्हाला ऑनलाईन गुंतवणुकीच्या ऑफर्स येत असतील तर त्या कंपनीची किंवा त्या योजनेची व्यवस्थित खात्री करा. लगेच पैसे मागणाऱ्यांपासून दूर राहा. जर तुमची फसवणूक झाली तर त्वरित सायबर पोलिसांना याची माहिती द्या.
वेळेवर तक्रार केल्यास तुमचे पैसे परत मिळण्याची शक्यता असते. आणि महत्त्वाचे म्हणजे सोशल मीडियावर किंवा इतर कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अनोळखी लोकांशी बोलताना नेहमी सतर्क राहा. Sagar Karande यांच्यासोबत जे घडलं ते खरंच खूप दुःखद आहे. पण या घटनेतून आपण सर्वांनी एक धडा घ्यायला हवा की ऑनलाईन जगात अनेक धोके आहेत आणि आपण नेहमी सावध राहायला पाहिजे. कोणत्याही प्रलोभनाला बळी पडण्यापूर्वी विचार करा आणि सुरक्षित राहा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.